मनोज जरांगे यांनी सहाव्या दिवशी उपोषण स्थगित केले आहे. यापुढे उपोषण नाही तर समोरासमोरची लढाई होईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. तत्पूर्वी भाजपा आमदार सुरेश धस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे यांच्याशी चर्चा केली. त्यावेळी मनोज जरांगे यांनी केलेल्या आठ मागण्यांपैकी चार मागण्यांवर सरकार सकारात्मक असल्याचे सुरेश धस यांनी सांगितले. या सरकारकडून आमच्या मागण्या होणार नसतील तर आम्हाला मुंबईला जावेच लागेल, त्याची तारीख लवकरच घोषित करू असा इशाराही मनोज जरांगे यांनी प्रसंगी दिला आहे. तर उपोषण सोडल्यानंतर मराठा आंदोलक मनोज पाटील जरांगे हे छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले आहे. डॉक्टरांकडून मनोज पाटील यांची प्रकृतीची तपासणी करण्यात येत असून वेगवेगळ्या चाचण्या देखील करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
द्या थोडं साईड द्या.
पाटील इकडे. काय म्हणाल तुम्ही? आता तपासण्या केल्या, अ, पाटील साहेबांची काय तब्येत आहे, पोझिशन कशी?
मनोज जरांगे पाटील दादा आज सहावा दिवस आहे उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळे त्यांचं जे आहे बी पी पण थोडंसं कमीच आहे, नाईंटी सिक्स्टीच लागतो आहे, विकनेस खूप जास्त आहे. परवा रात्री त्यांना दोन तीन ड्राय वोमिटिंग पण झाल्या होत्या. त्यामुळे आता आपण ब्लड टेस्ट आणि बाकीच्या E C G, echo, U S G abdo pelvis ह्या सगळ्या टेस्ट एकदा एक अर्ध्या तासात करून घेऊ. रिपोर्ट आल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी सांगू.
किती दिवस आरामाची आवश्यकता आहे?
नाही, आम आरामाची आवश्यकता तर त्यांना दहा पंधरा दिवस मिनिमम आहे. आपण आधीही बघितलं आहे, उपोषण झाले की लवकरच सुट्टी घेतात, परत त्यांचे दौरे असतात. त्यामुळे त्यांची तब्येत उपोषणाला बसायच्या आधीही नाजूकच होते. त्या कारणाने त्यांना आता कंप्लीट रेस्टची खूप जास्त आवश्यकता आहे.